मुंबई अहमदाबाद महामार्गावर भीषण अपघात, एका महिलेचा जागीच मृत्यू. मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर डहाणू तालुक्यातील चारोटी या ठिकाणी पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. चारोटी येथील एशियन पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झाला असून, महामार्ग ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. धडक इतकी भीषण होती की महिलेचा मृतदेह तब्बल शंभर मीटरपर्यंत फरफटत गेला. घटनास्थळावर पाहणाऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले. अपघातानंतर काही काळ महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून, सध्या अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार, या भागात चारोटी दरम्यान तीव्र उतार असल्याने रात्रीच्या वेळी अनेकदा वाहनचालकांचा अंदाज चुकतो आणि त्यामुळे अशा अपघातांच्या घटना वारंवार घडत आहेत. चारोटी परिसरातील या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.